जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मामा, गाव कुठलं?
सोनाळे.
सोनाळी.
बेद्रे.
बिद्री. तालुका कुठला येतो?
आदमापूर.
आदमापूर.
जिल्हा?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
बरं, काय वय किती मामा तुमचं काय?
वय किती किती कार्डा आहे रे?
वय असणार की पासष्ट.
का कार्ड आहे की?
ए
ए पासष्ट जास्त लागू दे बाबा. हे बघितलंच काय?
हम्म, हम्म,
हे वय बघ रे आणि लाव तिकडे जाऊन दे महाराष्ट्रात.
तेव्हा बघ किती किती सालला किती आहे त्याच्यानं कळतंय आता.
ते बा जाणार होता शेहेचाळीसला.
ए शेहेचाळीसला माझा बाद नाही जर म- पोरगाचा जन्म दे हाय कार्डाव हाय तेच होय का नाही?
बरोबर आहे. तर किती सेवेत आहे काय?
सेवेत आजचा तिसरा.
आजचा तिसरा दिवस.
बरं बरं बरं.
तिसरा नको.
आता कुठल्या खंडावर आहे?
ह्या पिल्ल्यात नाही बारक्या
पिल्ल्यात नाही.
बरं बरं बरं, चालतं चालतं. जय बाळूमामा.
बारक्या. जय बाबा.